काय पोरग 20 मिनिटं म्हणले आणि 20 मिनिटात आला रे भाई. आद्या आलेला आहे the king, the king, यो हांडेवाडीचा डॉन. भाई काय नुसता धपाक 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 आवाज आहे भाई, नुसता डीजेचा. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, आम्ही जिथं राहतो का नाही तिथं चारी बाजूनी गणपती येणार आणि इथंच विसर्जन होणार. आता आवाज बघा. तर आता अक्क्याला सांगितलंय, अक्क्याला येता येता गोल भजी आणायला सांगितलंय. बंद करून टाकू बाई. अक्क्याला येता येता गोल भजी आणायला सांगितलेलं आहे. मस्तपैकी भजी करू, भजी खाऊ आणि आरती करू. आणि छकोली आज बनवते. काय बनवते छकोली? काय बनवते?
फ्लॉवर बटाटा.
फ्लॉवर बटाटा. म्हणजे फ्लॉवर बटाटा कसं आहे माहिती आहे का भाऊ? फुलावर जायचं आणि बटाटा विकायचा.
काहीही काहीही.
I am so comedy. झालेला आहे the king, the king, यो हांडेवाडीचा डॉन.
अरे हांडेवाडी.
येस.
हांडेवाडी.
हे तू कुठं राहतो?
मी सिद्धार्थ कांबळे, हांडेवाडीत राहतो. यो.
सिद्धांत कांबळे कोण आहे? मांजरेचा डॉन. अरे यांनी भज्या आणल्यात बरं का भाई. हार कुठे आहे?
ते तर हा रे.
हा हार आहे. हो सॉरी.
होय, हो काय.
कसा हँडसम हंक. आणि आमची लेक झाली त्याला बघून येडी.
घेऊन आले.
वऱ्याचे लाडू आणले त्यांनी.
रव्याचे रे. वरा वरा बरोबर वरा.
वरा कोण बोलतं?
काय रवा, रव्याचे लाडू आणलेत आणि बुंदी आणलेत का माहितीये का? कारण ह्याला आवडते
म्हणून देवाला द्यायची.
म्हणून देवाला घ्यायची.
सेटिंग आहे आपली बापाजवळ.
गणपती बाप्पा बघून घ्या. हे जे बघितलं का, जे स्वतःला आवडतं का नाही ते आणलंय आणि प्रसाद म्हणून आणलंय. आणि खायचंय आपणच आता.
ठेव ना इथं देवासमोर.
हा, देवालाच आणलंय, देवासमोर. सो आता थोडस बसू निवांत आणि मग आपण आरती करायला घेऊ.
जेवण पण झालेलं आहे.
हे पोरगा जर तू दिन ब दिन हँडसम हो रहा है बाई.
हा ना, वय वाढत चाललंय ना.
होय.
मॅच्युअर दिसायला लागले जरा.
ह्याच्यानंतर मी अक्क्याचा असा फोटो टाकेन की तुम्ही ओळखणार नाही की खरंच ह्यो अक्क्या हाय का नाही.
ह्याला मी तोच घे.
हेडफोन लावलेला नको टाकू म्हणजे झालं.
ह्यो मी किती 12-13 वर्ष झाले, 12-13
काय सिंपल सिंपल झालं.
काय?
वर्ष ओळखतो आपण.
कशाला? जास्त झाले.
खूप झालं वर्ष, म्हणजे 15, हा 15 वर्ष झालं मी.
15च्या वर.
पण जेव्हा ह्याला मी भेटलेलो का नाही भाय, एक असं नाही शेवग्याची शेंग आणि त्याच्यावर एकदम अशी ही जी केस आहेत का ना, ही केस आहेत ना, ही केस आहेत ना, अशीच अशीच केस होती कुरळी आणि त्याला ह्यानी इस्त्री केलेली आणि टाकलेली राईट साईडला.
एका लाईनीत हो. ही गेलेत मात्र. तारेसारखे होते.
ह्याच्यानंतर तुम्हाला पक्का ह्याच्यानंतर फोटो दाखवेल.
ते तर नंतर ना.
होय बाय.
म्हणजे काय, तुझे व्ह्युअर्स मला ओळखतात रे, तू काय नवीन इथे.
हा ना,
पण नाही, मी नक्की कारण अरे आज आत्ता तू ना लय भारी दिसायला लागला, म्हणजे लयच भारी दिसतो आता.
नवीन ऍड पर्सनॅलिटी चांगली झाली
हा काय?
हा, भयंकर पर्सनॅलिटी दिसते आत्ता.
त्याची.
वाटतं मला तू बसल्या बसल्या म्हणशील पैसे काढ.
वसुली वसुली मला.
पण तर नैतमांच्या अक्क्यानं आणलेले आहेत वडापाव आणि भजीपाव. आणि आम्ही आद्या, आता आद्याला फोन केलेला, आद्याला फोन केला आणि भाऊ एवढा चोपलाय ना अंकिताने आद्याला, भयंकर बिचार पोराचा आवाजच बसला. मग आता आमचा प्लॅन काय चालू आहे, आद्या यायच्यात आम्ही भजन वडापाव खाणार आहे, संपवणार आहे.
ए काय यायचं आता येणं, काही काय बोलतोय.
आता तो येणार आहे.
त्याला यायला एनिवेज 2 तास लागतील.
2 तास नाही तरी पण आमचा प्लॅन असाच आहे. आमचा प्लॅन आहे हो, हे खोटं बोलते, कव्हर करायचा प्रयत्न करते. आमचा प्लॅन जे हा जेवण पण जेवणाचा विषय वेस्ट आहे, जेवणाचा विषय साईडला.
पण मी जेवण बनवलंय आणि भजी आणली त्यावेळी आधा नव्हतं.
आम्ही काय करणार आहे, तो यायच्या आत आम्ही भजा खाणार आहे, वडापाव खाणार आहे. उद्या यो ब्लॉग बघेलच तो, मग त्याला बेकार वाटेल, मग फोन करेल. <laughs> ऐसी दिवानगी आहे ऐसी.
हो, काय
यो फिटनेस ट्रेनर आहे बरं का, यो इकडे बघ.
प्री वर्कआउटला वडापाव खातो मी आणि खाऊ घालतो.
यो फिटनेस ट्रेनर आहे आणि ह्यो काय खातो बघा, आणि आम्हाला पण काय सजेस्ट करतो बघा, वडापाव.
तो गेमिंग वर आहे ना.
प्री वर्कआउटला चारतो मी माझ्या क्लायंट लोकांना वडापाव आणि समोसा वगैरे चालतो. नंतर पळून घ्यायचं जिममध्ये. हे काय डेंजर आहे.
काय पोरग 20 मिनिटं म्हणले आणि 20 मिनिटात आला रे भाई आद्या.
बेसन
बाई खाता भजेत माग, भजेत तुझ्यासाठी भजी ठेवल्यात,
ह्याच्यात नाही बसणार, ह्याच्यात नाही बसणार.
तुझ्यासाठी भजी ठेवल्यात भाई. याला म्हणतात भाई. तुला काय वाटतंय होपेच्या हेअरकट बद्दल काय वाटतं आद्या?
जेवढी जेवढी कापड. असं झालंय.
इकडे हे आर्ट आणि आर्टिस्ट
हेअरकट चांगला आहे.
भाई, कमेंट पण येतात.
दर्शन मात्रे मन
कामना पुरते जय देव जय देव, लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना,
संकटी पावावे
निर्वाणे रक्षावे श्रीवर वंदना, जय देव.
काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाटी.
लो प्रवाही जय देव जय देव.
महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक.
आलेलो आहे घरी, शाळा झालेली आहे. आता उद्या आहे टीचर्स डे, सो त्याची शर्ट पॅन्ट म्हणतोय जरासं काहीतरी घेऊया. आणि आज आरतीला बहुतेक अजून एक दोन लोक येणार आहेत. <clears throat> तर आता आंघोळ करूया. आंघोळ करून मस्त फ्रेश होऊन कपडे घालू, छकुलीला आणायला जाऊ. छकुलीला आणता आणताच थोडीशी छोटीशी मोठीशी शॉपिंग करायची आहे ब्रो. आणि मग आरतीचा विषय आणि आजच झालं तर आपण गणपती बघाय जाणार आहे. ये गणपती बघाय जाणार आहे, पण ते गणपती बघायचा ब्लॉग दुसऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये असेल. आता एवढंच आहे, तर आवरूया आता, मस्तपैकी आवरूया, थोडंसं खाऊया. छकुलीने जेव्हा भात बनवलाय ना, विषय भात बनवलाय भाई विषय. तर भात खाऊया, आंघोळ करूया, तिला घ्यायला जाऊया. आणि आज बघूया आरतीला कोण येतं कारण खूप सारी लिस्ट आहे. उद्या खूप लोक येणार आहेत. उद्या जाधव सर येणार आहेत, अजून स्कूलचे अजून खूप सारे लोक येणार आहेत. परत आकाश सर, शुभम सर, वैशाख, गजानन ही लोक असणार आहेत उद्या. म्हणजे स्वतः बोलले तर आहेत येतो म्हणून, आता बघू येत आहेत का नाही बघू आपण. सो आंघोळ करून भेटू. तर आपण नटून थटून आंघोळ करून लाली लिपस्टिक पावडर लावून चाललेलो आहे छकुलीला आणायला. तर छकुलीला आणायला सुंदरी काढलेली आहे, पण सुंदरीला 4 दिवसानंतर चालू करतोय मी. पहिल्यांदा सुंदरी एवढ्या दिवस झोपून होते, झोपून. अगं बाई, गिअर काढायचं. ओ हो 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 हो, सुंदरी जेव्हा बोलते ना बाई, direct heart to heart connection आहे विषय. तर सुंदरीला कोल्ड स्टार्टवर टाकले. सुंदरी जरा 5 मिनिट ठेवूया, कारण 4 दिवस बंद होते ती. आता विषय इथून असा आहे की अंकिताला घ्यायचं आहे. प्लॅन झाला तर काहीतरी होईल, नाही तर अंकिताला घेऊन डायरेक्ट घरी यायचं, कारण आरती पण करायची ना, आरतीला लोक येणार आहेत. आता तिच्या साईडचेच तिचेच मित्र आहेत सगळे येणारे लोक. बघू आता कसं काय प्लॅन होता. खूप दिवसानंतर छकुलीला घ्यायला आलोय मी.
झालाय टाइम तर झालाय, येईल 1-2 मिनिटात येईल. आता आता आलेलो आहे दुकानात आणि असा विषय आहे की जाणार होतो खायला, पण मॅडमला खायचे मॅगी, मग घरातच मॅगी बनवणार आहे. आणि 7 वाजता गीतांजली मॅडम येणार आहे आरतीला. आता मी अजून एका दोघांना फोन करतो, बघू येतात का, बघू कसा विषय होतोय तो बघू बाई. तर छकोलीनी बनवलेली आहे सुंदर अशी मॅगी, जी दिसते आहे डाळीवाणी.
डाळीवाणी.
डाळच दिसायला लागली.
कौतुक करतोयस का?
कौतुक ब्रो, कौतुक रे.
टोमणे मारतोय?
नो टोमने रे बरो, कौतुक रे, कौतुक रे, कौतुक. अगं बाई. आता विषय काय, पिवळी पिवळी झाली ना, त्यामुळे डाळीसारखी दिसली. अगं म्हणजे असंच ग, माफ कर मला, चुकून निघले शब्द तोंडातून. म्हणलीस काय म्हणली? असली भारी ऍक्टिंग डे केली की नाही नी, एकदम भारी.
बिहारी म्हणतोय का भारी म्हणतोय?
भारी. काय बोललीस, बोल की वापिस.
म्हणलं ही मॅगी कधी 2 मिनिटात नाही बनत, असं का?
मग?
त्यांनी ऍड करताना तर 2 मिनिटाचे केले, म्हणजे 2 मिनिटं झाले पाहिजेत खरं. तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं असं म्हणणं आहे की चुना लावणारी चुनाच लावतात, पद्धती वेगळ्या असतात. बाकी काय बोलणार आपण?
मला इडुक्कूचा कॉल आहे.
कोणाचा कॉल येतोय तुला?
इडुक्कू.
इडुक्कू म्हणजे?
ट्रू कॉलरवर इडुक्कू लिहिलंय.
<laughs> तर छकुलीनी बनवली मॅगी, मॅगी बनवली छकुलीनी.
Garlic butter Maggi.
Garlic butter Maggi आम्ही खातोय. भेटूया उद्या.
पक्का उद्याच भेटणारच ना त्यांना?
Wow, yes.
जर परत मोबाईल चालू केला तर?
तर मॅगी मॅगी खातो मग मी. चलो भावांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
Next vlog?
Yes.
एवढंच?
एवढाच लिल ब्लॉग आहे, ब्लॉग आहे लिल.
तुझा कंटेंट काय झाला?
माझा कंटेंट? माझा कंटेंट कसला कंटेंट?
कमी कंटेंट आहे का तुझ्याकडं सध्या?
येस, नाही, आमच्याकडे भरभरून कंटेंट आहे. कंटेंटची कमी नाही आपल्याकडे. का सांग बरं? कारण Patankar is very very talented.
तुला पाणी यायला लागलं.
बाय.
मी मॅगी केली आहे, तू पाणी घ्यायचं.
संपला विषय.
आपण 50-50 आहे.
संपला विषय.